प्रभाग क्रमांक 24 साठी गणेश बिडकरच का? 28 सप्टेंबर 2021 रोजी गणेश बिडकर यांच्या पुढाकारातून समर्थ पोलीस स्टेशनमध्ये अत्याधुनिक CCTV नियंत्रण कक्ष उभारला गेला आणि त्यामुळे समर्थ पोलीस स्टेशन महाराष्ट्रातील पहिले CCTV नियंत्रण कक्ष असलेले स्टेशन ठरले. सुमारे 150 कॅमेरे 24 प्रमुख चौक, रुग्णालये, गणेश मंडळे, ATM आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी बसवले गेले. त्यामुळे 90% परिसर हा CCTV कक्षेत आला आहे. या उपक्रमामुळे गुन्हेगारीवरती नियंत्रण, तपासातील गती आणि कायदा सुव्यवस्था अधिक भक्कम झाला आहे. पुणे पोलीस महानगरपालिकेच्या सहकार्याने आणि गणेश बिडकरांच्या दूरदृष्टी नेतृत्वातून घडलेले हे सुरक्षा क्रांतीचे एक उदाहरण आहे. म्हणूनच पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रभाग क्रमांक 24 चे इच्छुक उमेदवार भाजपाचे गणेश मधुकर बिडकरच हवेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.